नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, निफाड आणि दिंडोरी या तालुक्यांमध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस चांगला बरसतोय आणि त्यामुळे धरण साठ्यामध्ये चांगली वाढ झाल्याचं पाहायला मिळते. दारणा, कादवा, पालखेड या धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. तर नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणामध्ये सुद्धा एकाच दिवसामध्ये पंधरा टक्क्यांची वाढ झाल्याचं सुद्धा दिसतंय. आज सकाळपासून गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात येत असून पावसाचा जोर वाढला तर टप्प्याटप्प्यानं विसर्गात वाढ केली जाणार आहे. एकंदरीतच या सर्व पार्श्वभूमीवर नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड. सागर, सध्या नाशिकमध्ये पाऊस पावसाची संततधार सुरू आहे, धरण साठ्यामध्ये वाढ झालेली आहे, काय एकूण अपडेट्स आहेत?
नक्कीच नाशिक शहर वगळता जर ग्रामीण भागाचा विचार केला, ज्यात निफाड, इगतपुरी, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर आणि दिंडोरी अशा भागात जर विचार केला तर अजून देखील पावसाची संततधार सुरू आहे. कालपासून नाशिक शहरामध्ये पावसाने उघडीप घेतली असली तरी पावसाचा जो अलर्ट आहे तो प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. मी आता नाशिकच्या गंगापूर धरणाच्या परिसरामध्ये आहे. ते जर बघितलं तर आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास पाचशे सत्तर क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि सकाळी नऊ वाजेच्या सुमारास परत पाचशे क्युसेसने पाणी सोडून हा आता सध्या नाशिक शहरातील गंगापूर धरण जे आहे तिथून एक हजार एकशे तब्बल अकराशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. खरं तर पाणलोट क्षेत्रामध्ये कालपासूनच पावसाचा जो जोर आहे तो मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे धरण साठ्यामध्ये देखील वाढ झालेली आहे. नाशिकमध्ये चोवीस तास म्हणजे एका दिवसामध्येच तब्बल पंधरा टक्क्यांनी गंगापूर धरण जे आहेत ते भरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या इतर धरणांचा जर विचार केला तर त्या ठिकाणून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. त्यामध्ये दारणामधून चार हजार सातशे बेचाळीस क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. कादवामधून पाचशे तीस क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. पालखेडमधून तीन हजार दोनशे चाळीस क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. जर सगळे हे चा विचार केला तर अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि हे सगळं जे पाणी आहे ते मराठवाड्याकडे जातं आणि नांदूर मधमेश्वरकडून हे सगळं पाणी नांदूर मधमेश्वरला जाऊन पुढे मराठवाड्याला मिळतं आणि मराठवाड्याला देखील आता या पाण्याचा जो पावसाचा जो परिणाम आहे तो मिळणार आहे.
अगदी हम्म.
Zee चोवीस तास.